झारखंड राज्यातील रांची येथे सुरू असलेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेत पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 12वीचा विद्यार्थी पंकज गवळे हा भालाफेक स्पर्धेत देशात द्वितीय क्रमांकानं विजयी झाला असून तो रजत पदकाचा मानकरी ठरलाय. रांची, झारखंड येथे सुरू असलेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेत भालाफेक या क्रीडा प्रकारात पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला, विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय शहादा येथील खेळाडू पंकज गवळे याने 69.92 मीटर भाला फेकून उत्कृष्ट कामगिरी करत देशात द्वितीय क्रमांकाचं रजत पदक पटकावलंय. महाविद्यालयास जिल्हा व राज्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर चमकविल्याबद्दल पंकज गवळे या विद्यार्थ्याचं कौतुक व अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील, उपाध्यक्ष जगदीश पाटील, सचिव श्रीमती कमलताई पाटील, समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील, संचालक मयूरभाई दीपक पाटील, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम. के. पटेल व उपप्राचार्या श्रीमती के. के. पटेल यांनी केलंय. परिसरातील सर्व क्रीडाप्रेमी मान्यवरांनी त्यांच्या या यशाबद्दल खेळाडू व महाविद्यालयाचं अभिनंदन केलंय. पंकज गवळे याला महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक डॉक्टर ए. आर. कांबळे व प्राध्यापक जे. बी. माळी यांचं मार्गदर्शन लाभलंय.